महाराष्ट्रातील सर्वसामान्यांच्या आयुष्याची अर्थवाहिनी असलेल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेने नाशिक येथे महाग्रामीण प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचे आयोजन केले होते. स्पर्धेची सुरुवात नाशिकची खासियत असलेल्या नाशिक ढोलच्या गजरात झाली. लीगमध्ये क्रिकेट, बॅडमिंटन, चेस, कॅरम या खेळांचा समावेश करण्यात आला होता. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. मित्रांनो, या उक्तीप्रमाणे राष्ट्राला सुदृढ करायचं असेल तर सर्वांनी मोबाईलच्या विळख्यातून बाहेर पडून मैदानी खेळ खेळायलाच हवेत.
अजून इकडे प्लेअर आहे का कोणी ओळखीचा तुमचा? हा, मग तो खेळून घ्या ना मग सोबत त्यांच्या. बोलवून घ्या ना, फोन करा ना. हे बघा सर, हे तीन प्लेअर आहे. त्यांनी फोन करून घ्या ना यांना.